नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ता आपल्याकडं ग्राहक म्हणून आलेले इथं आमचे शेतकरी मित्र. तर आता हे तिघं तिघं बी आपापलं सामान न्यायला आले, तर आपल्यापाशी सुट्टं बी सामान मिळतंय. मामा, तुम्ही कुठून आलात? हे डोणगावून आले. तर ह्यांना रिंगा पाहिजे होत्या माऊलीला, तर हे रिंगा न्यायला आले. तर मामा, तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात? हे धर्माळ्यावरून, आपल्या शेजारला धर्माळ आहे. ते ह्यांच्या गाडीला आपल्याकडून हे गाडा नेलता, तर ती एक्स्ट्रा पिन गाडीला लावून न्यायला आले. तर आणि ह्यांना एकदम अद्रकी हाणण्यासाठी सगळ्यात ओरिजिनल आऊत पाहिजे या. हे आपल्यापाशी आऊत नेण्यासाठी आलेले आहेत. ज्या कोणी शेतकऱ्याला कुठलं बी शेती अवजार, बैलाचं आगर अशी गाडी पाहिजे असेल तर 9511229669 ह्या क्रमांकावर कॉल करा. बरं, तुम्हाला हे सगळं आवडलं का? म्हणजे तुम्हाला रेटमध्ये ते सगळं फिक्स बसलं आहे का? तर हे माऊली टायर न्यायला, त्यांना हातगाडा, त्यांना स्वतः जुगाड बनवायचं आहे घरच्या घरी, पण आमच्याकडून म्हणले तुम्ही चाकं बनवून द्या, तर आपण त्यांना अक्सल बी त्यांना तयार करून दिलो त्यांच्या मनावरला. तर अशा कोणी गरजू शेतकऱ्यांना आणि असे कोळपे पण बनतात आपल्यापाशी जुगाडावाले आणि सगळ्यात होलसेल रेटमध्ये कोळपे आहेत आपल्याकडे. ज्या कोणी शेतकऱ्याला अशा वस्तू काय पाहिजे असेल तर आपल्याकडे कॉल करा, 9511229669. दाताळे, फावडी, बाज, बैलगाडी, गाडे असे शेतकऱ्याचे जेवढे अशा वस्तू आहेत ते आपल्याकडं. आणि हात खुरपं, खुरपं सध्या मिळते आपल्याकडे, माणसाला खुरपायचं. जय जिजाऊ, जय शिवराय.